उन्हाळी सुट्ट्या संपून आता शाळेला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषदेसह अ, ज्या खाजगी शाळा आहेत त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं मोठं स्वागत होताना पाहायला मिळतंय. मी आता कळंब तालुक्यातील देवधानोरा या गावामध्ये आहे. अ, स्वतः आमदार कैलास पाटील या ठिकाणी अ, सहभागी झालेले आहेत. शाळेचा पहिला दिवस आहे, विद्यार्थ्यांचं स्वागत करताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर स्वतः ते या अ, ट्रॅक्टरचं जे आहे ते सारथ्य करताना पाहायला मिळत आहेत. शाळेपर्यंत अ, त्यांना सोडवण्यासाठी अ, त्यांनी अगदी अ, स्वतः या ट्रॅक्टरमध्ये बसलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, आज शाळेचा पहिला दिवस आहे, अ, विद्यार्थ्यांचं तुम्ही आज या ट्रॅक्टरच्या माध्यमातून सारथ्य करताय.
आज अ, महाराष्ट्रभर शिक्षण विभागाच्या वतीने जे पहिलीचे प्रवेशपात्र विद्यार्थी आहेत आणि एकही विद्यार्थी अ, प्रवेशापासून वंचित राहू नये, शालाबाह्य राहू नये ह्या उद्देशानं अ, प्रवेशोत्सव सोहळा महाराष्ट्रभर साजरा होतोय. आज मी ज्या शाळेत अ, ज्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतो त्याच पहि शाळेत मी पहिलीचा व म्हणजे माझा प्रवेशही ह्याच शाळेत झाला होता, त्यामुळे मी आवर्जून ही शाळा निवडली. माझं मूळ गाव आहे, त्यामुळं अ, विद्यार्थ्यांना उत्साह यावा, एकही विद्यार्थी शालाबाह्य राहू नये या उद्देशानं हा शिक्षण विभागानं उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि मला त्याचा म्हणजे ज्या शाळेत मी गेलो त्या शाळेत मी विद्यार्थ्यांना घेऊन जातोय त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.